नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. अ, शेतकरी मित्रांनो, याची जी आपण लागवड केलेली आहे ते बावीस मे दोन हजार चोवीसमध्ये याची लागवड केली आहे. आज दिनांक चोवीस पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, जवळपास आपल्या प्लॉटला सात महिने म्हणजे द- पूर्ण झालेले आहेत आता. तर अ, आज आपल्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी काही प्रगतशील शेतकरी आलेले आहेत. अ, तर आपण पहिले त्यांचा परिचय घेऊया. अ, नमस्कार सर.
नमस्कार साहेब.
सर, आपलं नाव सांगा मला.
माझं नाव ज्ञानेश्वर सखाराम भोसले, राहणार चोंडी आंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आम्ही आलेलो आहोत.
अ, बरं सर, आपला एक मोबाईल नंबर सांगा मला.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो चार अठ्ठावन्न पंच्याहत्तर.
अठरा. सर, आपल्याला यूट्यूब आपल्या प्लॉटला पाहण्यासाठी म्हणजे कुठून तुम्हाला मिळालं, म्हणजे आपला पत्ता कुठं दिला सर प्लॉट पाहण्यासाठी?
यूट्यूबवर आपले बरेचसे व्हिडिओ उपलब्ध आहेत साहेब, ते पाहूनच आपल्यापर्यंत आम्ही पोहोचलो.
पोहोचलो का? म्हणजे प्लॉट पाहण्याची इच्छा झाली का?
बिलकुल.
अ, शेतकरी बंधूंनो, आज आपल्या प्लॉटला जवळपास सात महिने पूर्ण झालेले आहे. म्हणजे आता आपलं जे नियोजन आता जवळपास संपतच आलेलं आहे या प्लॉटचं. तर आता सध्याची परिस्थिती कशी झालेली आहे आपण समक्ष एक आपण कंद काढून बघू शेतकरी बांधव का. हे बघा कंद, एक कंदाचं काढून बघू आपल्याला कंडिशन कसं आहे. अं, शेतकरी बंधूंनो, या वर्षीचं जे वातावरण होतं ते हळदीला अतिशय बिकट स्वरूपाचं वातावरण राहिले. म्हणजे आपल्याला वर्षभर प्लॉट मेंटेन करताना खूप अं, त्रास झाला. अं, पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी वेळेत व्यवस्थित नियोजन केलं, म्हणजे रोग येण्याच्या आधी अं, ज्यांनी ज्यांनी वेळेत नियोजन केलं, अं, रोगाची वाट पाहिली नाही, प्रिव्हेंटिव्ह नियोजनाचा ज्याला भर होता त्या शेतकऱ्याचे चांगले कंद अं, आले, प्लॉट चांगले डेव्हलप झाले. आपण आपल्या प्लॉटची काय परिस्थिती आहे ते बघू, म्हणजे काय आता कंडिशन आहे ते. कंद काढणं चालू आहे. सर, आपल्या भागामध्ये हळदीची परिस्थिती कशी आहे सर आता?
अं, एवढी व्यवस्थित नाही आहे साहेब.
नाही ना?
म्हणजे बऱ्यापैकी थंडीचा आणि थोडंसं सडीचा मार बसलेला आहे.
बरोबर.
बरेचसे प्लॉट म्हणजे हातातून गेलेले आहेत.
बरं सर.
मुळ्या बी बऱ्याच प्रमाणात वाढल्या.
हां, आता एवढं सात महिन्याचा प्लॉट होऊन सुद्धा सर अं, मुळी चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह आहे सर.
हम्म, भरपूर आहे. चालेल हम्म.
हां. हातात लागत नाही. हं, ओढू दिला चल दमा नका ना.
मोडू दे नका. वरी दिसायले सर ते कमी आहे.
हे शेंग आहे सर मात्र कंदाची.
मातृगण हा.
हे बघा, हे असे म्हणजे मोठ्या मोठ्या आपण जेव्हा बेणं निवडून काढलं ना त्याच वेळेस आपण चांगल्या व्यवस्थित असे शेंगा. आता हे शेंगाचे जे अं, याच्यावरचा टोकावरचा जो पांढरेपणा आहे तो कमी झाला, म्हणजे आता याच्यानंतर आपली शेंगा आता लांबणार नाही.
मस्तक सर.
आता फक्त याची झाली तर वजन, शायनिंग याच्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचे होते. आपण याला बॉन्ड दिलेला आहे, जवळपास अं, दहा ते बारा दिवस झाले बॉन्ड देऊन आपण. कॉन्कर कंपनीचं जे प्रोडक्ट आहे हे बघा,
हम्म.
न्यूट्रीचार्ज सर बऱ्याच प्रमाणात चांगला आहे का?
न्यूट्रीचार्जर बॉन्ड कंपनीच आहे, चांगले रिझल्ट.
हम्म.
त्यानंतर असे कामातून गेलेले सुद्धा प्लॉट
हं, थोडंसं
व्यवस्थित झालेले आहे.
व्यवस्थित झाले.
लेट समजलं साहेब आम्हाला त्याच्या संबंधी.
हम्म. नाही, सगळं नीट समजलं आपल्याला. हम्म.
हं, थोडं थोडं लेट झालं.
हां.
नाही, आता हे ठीक आहे, म्हणजे बॉन्ड प्लस व्यवस्थित अवस्था आहे त्याची.
वन प्लस प्लस आता देत आहे.
हे बघा, असे व्यवस्थित शेंगा आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये झालेल्या आहेत. हे बघा, हा फुगवण थोडीशी आणि एक महिना समजा, एक महिना आणखी
फुगवण आणखी होईल साहेब याची, नाही आता?
हम्म.
बरोबर.
जानेवारी पूर्ण महिना बघा.
दोन किलो.
आणि याचं कसं असते, शेंगा जाड राहिल्या की तुम्हाला वजन चांगलं असं कोणती.
जवळपास हं,
आता हे आपण जी मात्र कंद बघा, शेंगाची जाडी कशी झाली
हो ना.
हम्म.
आणि काही बघा कशी कशी शेंगा असे आणि एकदम
हम्म.
हे कशी आहे हां, पूर्ण
याच्यातलं जे हे बघा
हम्म.
अजून हे झालं.
कुरकुमिंग म्हणजे असं सुंदर कुरकुमिंगला कलर. आता आपण याच्या फक्त कलरवर शायनिंगवर आता काम करणार बघा. आता आता याच्यातलं कुरकुमिंग कसं उतरेल जास्त याच्यावर आपण फोकस करणार बघा.
असं.
हम्म.
हं.
याचा कलर आता उतरण्यासाठी काम करेल बघा. असा लाल बुंद कलर येणं आपल्याला गरजेचं आहे बघा. असं. धन्यवाद.